श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. तर आता गणपती बाप्पा आज सर्वांच्या घरामध्ये विराजमान होतील. कुणाकडे दीड दिवस, कुणाकडे तीन दिवस, पाच दिवस, सात दिवस, नऊ दिवस, दहा दिवस अशा पद्धतीने अनंत चतुर्दशीपर्यंत प्रत्येकाच्या घरामध्ये बाप्पा विविध दिवसांसाठी अगदी छान असे स्थापन झालेले असतात. घरातलं वातावरण प्रसन्न झालेलं असतं आणि एक वेगळीच ऊर्जा आपल्याला, बघा तुम्ही, जी ऊर्जा आपल्याला देवाकडून किंवा पॉझिटिव्हिटी, प्रसन्नता जी देवाकडून मिळते ती जगात कुठेच मिळत नाही. तुम्ही कुठून तरी फिरून या, गोवा म्हणा किंवा कुठे असेल, आणि त्यानंतर तुम्ही एखाद्या तीर्थक्षेत्री जा, तुम्हाला प्रसन्न आणि आतून छान कुठं वाटेल तर ते भगवंतापाशी. म्हणूनच आपल्या घरात अगदी आत्ता भगवंत स्वतः स्थापित झालेले आहेत. आपण त्यांची प्राणप्रतिष्ठा करतो, असं नाही की गणपती नुसते बसवतो, तर त्याची प्राणप्रतिष्ठा करतो. त्यामुळे आपल्याला रोजची पूजा गणपतीची कशी करायची हेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कारण आजची प्र प्राणप्रतिष्ठा तर आम्ही तुम्हाला सांगतो की कशी करायची, पण प्रत्येकाला प्रश्न पडतो की आपल्याला रोजची पूजा कशी करायची. तर सगळ्यात आधी सांगते की गणपती एकदा प्राणप्रतिष्ठा झाली की त्याला सतत हात लावणे, जोरजोरात हळदी कुंकू लावणे असं सगळं काही आपल्याला टाळायचं आहे. एकदा गणपती बसला की त्याची पूजा ही सोवळ्यातच झाली पाहिजे. सोवळ्यात म्हणजे काय, आता प्रत्येक जण सोवळेच नेसते, पितांबर नेसते असं नाही. मात्र जेव्हा जो सदस्य घरातली गणपतीची पूजा करणार आहे त्याने सर्वप्रथम अगदी स्वच्छ अंघोळ करावी. सकाळी सर्व प्रातःविधी उरकून आंघोळ करावी, म्हणजे स्नान करावे, शुचिर्भूत व्हावे. त्यानंतर कमरेला कुठलाही प्रकारचा बेल्ट लावू नये. साधी म्हणजे जरी लुंगी असेल किंवा तुमच्याकडे सोवळे असेल, साधे कपडे असतील, घरातले नाही, मळके नाही, एकदम स्वच्छ कपडे तुम्हाला घालायचे आहेत, मग तुम्ही ते काहीही घालू शकता. जेंट्सनी कमरेला बेल्ट असता कामा नये. लेडीज जेव्हा आपण पूजा करतो, पंजाबी ड्रेस असू दे, साडी असू दे, ती स्वच्छ असू दे, अंतर्वस्त्र स्वच्छ असू दे, जे आपण इतर वेळेस वापरत नाही, जेणेकरून सोवळ्यातला गणपती ज्याला आपण म्हणतो, त्यामुळे अशा थोडेसे सोवळं आपल्याला पाळायचं आहे. सकाळी आंघोळ झालेल्या पुरुषाने प्रथम स्त्रीने गणपतीकडे यावे, त्याचा पहिला हार, फुलं जे काही आहे ते काढावे. निर्माल्यासाठी एक पिशवी करावी, अशी मोठ्या साईजची एक पिशवी करायची, त्यामध्ये ते सर्व निर्माल्य तुम्हाला ठेवायचे आहे. निर्माल्य त्यात तुमचे ठेवून झाले की आपल्याला रोज फक्त हातामध्ये म्हणजे भांड्यामध्ये पाणी घेऊन थोडंसं फूल त्यामध्ये बुडवायचं आहे आणि फुलाने तुम्हाला फक्त गणपतीच्या पाय, हात आणि चेहरा, पोट अशावर किंचितसं पाणी शिंपडायचं आहे. असं खूप नाही बरं का, किंचितसं पाणी शिंपडायचं आहे. हे झाले गणपतीचे रोजचे स्नान. त्यानंतर तुम्हाला चंदन, कुंकू जे काही लावायचे आहे घरातल्या एकानेच, आंघोळ झालेल्या एकाच व्यक्तीने ते तुम्ही लावून घ्या. शक्यतो पहिल्या दिवशी चंदन लावा, दुसऱ्या दिवशीपासून कोरडं कुंकू लावा, कारण काही झालं तरी ती पार्थिव मूर्ती आहे, त्यामुळे त्याला जास्त डागा येणे किंवा चुकीचं काही म्हणजे डोळ्यांच्या इकडे जाणे असं करू नका. छोटासा टिळा कोरड्या कुंकवाचा लावा. त्यानंतर अक्षता वाहा. कोरडी पूजा मी सांगते बरं का रोजची. अक्षता वाहा. हार जो काही आणला आहे, फुले, दुर्वा हे सगळं काही लांबून वाहा. दुर्वा वाहताना सोंडेच्या इथे खाली देठ आणि वरती त्याचा जो तुरा असतो तो आला पाहिजे. एवढं लक्षात आलं तुमच्या? ही झाली रोजची पूजा. वस्त्र वगैरे जे काही तुम्हाला बदलायचे असेल, समजा दोन वस्त्र आणली असतील तुम्ही तर ते तुम्ही बदलू शकता. फुलांचा हार घाला. जेवढे आर्टिफिशियल पासून लांब राहाल आणि निसर्गाने सुंदर अशी आपल्याला फुलं दिलेली आहेत, आपल्याला हे जे दिवे आहेत ही खरी सजावट आहे. अगदी थोडक्यात सजावट करा. सजावटीच्या नादामध्ये पर्यावरणाला नुकसान पोचेल असं काही करू नका. जे आणाल तेच पुढच्या वर्षी वापरण्याचा प्रयत्न करा. आता यानंतर आपल्याला आरती करायची आहे. आरती सगळ्या घरातल्या सदस्यांनी मिळून करा. आरती झाल्यानंतर कर्पूरारती करा, मंत्रपुष्पांजली म्हणा आणि त्यानंतर अथर्व शीर्ष म्हणा, नैवेद्य दाखवा आणि तुम्हाला जे काही मग तुम्हाला जप करायचा आहे, काय करायचंय ते तुम्हाला करायचं आहे. एक लक्षात घ्या, घरातल्या प्रत्येकानेच येऊन गणपतीला हळदी कुंकू, कुणी बाहेरून आलंय तुमच्याकडे अचानक आणि हळदी कुंकू वाहतंय असं शक्यतो करू नका. आणि करायचंच असेल तर त्यांना हातपाय धुवून मग करायला लावा, कारण गणपतीची मूर्ती ही आपण सोहळ्यात बसवलेली असते. दिवसभरात शंभर वेळा त्याला आपल्याला हात लावायचा नाही, हे कटाक्षाने लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट, गणपतीच्या पुढे किंवा हातामध्ये जे काही आपण मोदक ठेवतो त्याला मुंग्या लागत नाहीयेत ना, त्याला चिलट लागत नाहीये ना, हे बघा. तसं काही आढळलं तर तात्काळ तो मोदक काढून घ्या, कारण शेवटी आपण त्यामध्ये प्राणप्रतिष्ठा केलेली आहे. त्यामुळं गणपतीच्या अंगावर कुठे कीटक फिरणे, मुंग्या फिरणे, झुरळ फिरणे असं होऊन देऊ नका. चुकून होणे वेगळं आणि आपण गोड ठेवलं आहे आणि त्याला मुंग्या लागणं हे फार चुकीचं आहे, त्याच्यावर लक्ष ठेवा. आता संध्याकाळची पूजा, संध्याकाळची पूजा आता जो आपण गणपती पुढे नैवेद्य ठेवतो एक पाच मिनिट राहू दे आणि सगळ्यांनी तो खा, त्यात तो निर्माल्यामध्ये टाकण्याची गरज नाही. संध्याकाळची पूजा, जी व्यक्ती आरती घेणार आहे त्या व्यक्तीनं आंघोळ ही केलीच पाहिजे. आंघोळ केल्याशिवाय पुन्हा गणपतीच्या इथे जायचं नाही. जी व्यक्ती आरती घेणार आहे, घरातल्या सगळ्यांनी नाही. आता हे आम्ही सगळे पाळतो, म्हणजे हे पाळलंच पाहिजे, कारण पाच दहा दिवसासाठी गणपती असतो. तोंड हातपाय धुवून वगैरे नाही, कारण आपण दिवसातून बाथरूमला जातो, टॉयलेटला जातो, कुठेही आपले हात जातात, कुठेही बाहेर जातो, नाला असतो, किडा असतात. मला सांगायचं ते तुम्हाला समजलं असेल तर संध्याकाळी स्वच्छ आंघोळ करायची आहे. पुन्हा स्वच्छ जे आपण जाणवं असेल, लुंगी असेल, तुम्ही सोवळं असेल, जे काही वापरता ते घालायचं आहे. आणि त्यानंतर गणपतीची आरती, मंत्रपुष्पांजली, कर्पूर आरती करायची आहे. अथर्व शीर्षाचे पठण रोज सकाळ संध्याकाळ शक्य झाले करा, नाहीतर यूट्यूबला लावून द्या. आणि त्यानंतर संध्याकाळी सुद्धा तुम्ही फक्त दुर्वा वाहा, सकाळचा हार काढण्याची आवश्यकता नाही. दुर्वा फुलं जे काही आहे ते लांबून वाहा. फक्त सकाळी गणपतीला आपल्याला हात लावायचा आहे. गणपतीला कपड्याने पुसणे वगैरे असे प्रकार करायचे नाहीयेत, कारण हे बरेच लोक करतात म्हणून सांगते. कुणी पण येत गणपतीवर काही पण ठेवतं, पेढे ठेवतं वगैरे, त्यांना सांगा लांब ठेवा, आम्ही नैवेद्य दाखवतो. थोडासा कुणाला राग येऊ शकतो माझ्या या सांगण्याचा, पण हे प्रकार घडतात. गणपती घरात आलेले आहेत, गणपतीची गाणी भजने लावा. पिक्चर मधली गाणी जोरजोरात घरामध्ये या काळामध्ये कृपया लावू नका. प्रसन्न वातावरण ठेवा, जितकी स्वच्छता राखता येईल, जितकं सुशोभित ठेवता येईल तितकं ठेवा. जेवढं तुम्ही गणपतीला प्रसन्न कराल या पाच दहा दिवसामध्ये, जेवढी काही सेवा कराल, प्रसन्न ठेवाल, डेकोरेशन नाही म्हणत मी, प्रसन्न ठेवाल, सेवा कराल, तेवढं गणपती तुम्हाला भरभरून बाप्पा देईल, आशीर्वाद देईल, तुमच्या मुलाबाळांना, तुमच्या संपूर्ण कुटुंबाला आशीर्वाद देईल. कुणाचंही मन दुखवू नका, कुणाविषयी काही वाईट बोलू नका, कारण गणपती बाप्पांनाच काय कुठल्याच देवाला ते आवडत नाही. तर चला, मला वाटतंय तुम्हाला समजलं असेल की गणपतीची नित्यपूजा आपल्याला कशी करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ.